भव्य शुभारंभ. सागर हार्डवेअर POP and PVCचा दिग्रस शहरात भव्य शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या. सागर हार्डवेअर POP and PVC, Bhavani शोरूमच्या बाजूला, कृषी उत्पन्न बाजार समिती कॉम्प्लेक्स, खंडाई रोड, दिग्रस. प्रोप्रायटर शाहिद ठेकेदार. संपर्क मोबाईल क्रमांक 9175886886, 83298222.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. विध्यानिकेतन इंग्लिश स्कुल दिग्रस येथे श्री रामानुजन गणित मेळाव्याचे भव्य आयोजन. विध्यानिकेतन इंग्लिश स्कूल दिग्रस यांच्या वतीने श्री रामानुजन गणित मेळावा भव्य दिव्य पद्धतीने पार पडला. या मेळाव्यात शालेय विद्यार्थ्यांनी गणित विषयावरील विविध संकल्पनावर आधारित तब्बल 60 पेक्षा अधिक कार्यरत मॉडेल सादर केले. यात गणितीय खेळ, ट्रिक्स तसेच आकर्षक प्रकल्प पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे व गणितावरील प्रेमाचे हे उत्तम दर्शन घडले. या सोहळ्यात दिग्रस तालुक्यातील सर्व गणित शिक्षकांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रत्येक शिक्षकाला शाल, मोमेंटो आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दिग्रस गट विकास अधिकारी श्री मुकेश कोंडावार यांनी भूषवले. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रकल्पाचे कौतुक करीत अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये गणिताविषयीची आवड, सर्जनशीलता आणि आत्मविश्वास वृद्धिंगत होतो असे प्रतिपादन केले. शाळेचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व पालक यांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वी झाला. या मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांना गणित विषयाची गोडी लागून त्यांची संशोधनात्मक दृष्टी अधिक विकसित झाली.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.